नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया शेव. शेवेसाठी मी साहित्य घेतलेले ते तुम्हाला दाखवते. शेवसाठी आपण घेतले इथे बेसन, अर्धी वाटी तेल, मीठ आणि पाणी. एवढ्या मोजक्या साहित्यातच आपण शेव करणार आहोत. त्यासाठी आपण हे तेल जे घेतले मी अर्धी वाटी तेल, ते मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. तुमच्याकडे हँड मिक्सर असेल तर तुम्ही त्याच्यातही टाकू शकता. आणि त्याच वाटीच्या सहाय्याने 4 वाट्या आपण पाणी टाकणार आहोत. 1, 2, 3, 4 आणि मीठ घालणार आहोत आपण याच्यात. साधारण अंदाजे मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. आणि हे मिक्सरला लावून पल्स मोडवरती आपण ऑन ऑफ करून हे फिरवून घेऊया. हे मिश्रण चांगलं दुधाळ झालं, तेल आणि पाणी एकदम मिक्स झालं की मग आपण त्याच्यामध्ये बेसन मिक्स करणार आहोत. बघा, अशा प्रकारे ऑन ऑफ करत हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण बघा, हे असं दुधाळ झालेलं आहे. आता हे रेडी आहे आपल्याला कालवण्यासाठी. या परातीमध्ये मी हे मिश्रण ओतून घेते आणि त्याच्यामध्ये आपण हळूहळू बेसन पण कालवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे मिश्रण ओतून घ्यायचं. याच्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार हिंग, थोडीशी हळद, ओवा किंवा मिरची पावडर घालू शकतो. मी साधीच करते, त्यामुळे मी दुसरं काही घातलेलं नाही आहे. याच्यात बसेल तेवढं आपल्याला बेसन कालवायचं आहे. सुरुवातीला आपण चमच्यानेच मिक्स करून घेऊया आणि मग हवं तसं आपण हाताने छान मळून घेऊया पीठ. अशा प्रकारे ही शेव छान आधी मी चमच्याने मिक्स केली, मग हाताला तेल लावून छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. शेवेचं पीठ आहे असं असं सैलच असायला पाहिजे. अगदी घट्ट ठेवलं की मग ती शेव खूप कडक कडक होते अशी. आता आपण शेव काढून घेऊया याच्यापासून.
काय बोलत होता हा मध्ये मध्ये?
हा मेटलचा ब्लॉक होता.
अरे बापरे, तू तर ते टर्नर फिटरचं पण काम तू करणार.
तर याचं मला यू करायचा होता, तर त्या यू मध्ये मी इथे पण मारला, तर त्याचा परत टीच बनतोय.
कळलं तुला?
सो मी ते पण नाही बनवू शकत. बरे मेकॅनिकल नाही घेतलं.
नाही, आपण तू बोलली त्याच्या बरोबर गाडी वगैरे घेऊन ठेवायला पाहिजे एखादी रिक्षा बिक्षा.
त्या रिक्षामध्ये सीट बेल्ट लावायला लागतील आपल्याला. त्याच्यासोबत मी माझा कॅल्क्युलेटर ठेवलेला.
ओ, आपल्या घरातल्या पूजेची सगळी तयारी करा आता. हा, आता इथं पुन्हा आपण पलटून बघूया. दुसऱ्या बाजूने ही शेव झालेली आहे. आता आपण काढूया हिला.
थोडं काही तुकडे वगैरे पडलेत शेवेचे तेही लगेच काढून घ्यायचे, म्हणजे आपण दुसरा सोरा दुसरा शेवेचा घाणा टाकू शकतो. आणि पुन्हा दुसऱ्या शेवेचा घाणा टाकून घेऊया. हे बघा, ही शेव झालेली, इथून थोडीशी लाल झालेली बघा ही, पण ही चांगलीच लागेल खायला. असं चारी बाजून चेक करून बघायचं. थोडं थोडं आपल्याला कडक लागायला लागतं. कडक झालंय म्हणजे आपण आता ह्याला उलटून घेऊया. हे बघा, इथे आपली शेव तयार आहे. अगदी कुरकुरीत छान खुसखुशीत अशी ही शेव झालेली आहे. अगदी करायला सोपी आहे, सहज करू शकता. सुकण्याची काही गडबड होण्याची शक्यताच नाही याच्यामध्ये. नक्की करून बघा.